नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की संक्रांती येते तेव्हा सूर्य हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, तर त्याचा परिणाम धनुराशीवर सुद्धा होतो आणि मकर राशीवर सुद्धा होतो आणि त्यासोबतच सगळ्या 12 राशींवर त्याचा परिणाम होत असतो. तर भरपूर लोकांचे प्रश्न असतात की मकर संक्रांती आणि या मकर संक्रांतीमुळे ही कोणत्या राशीसाठी शुभ आहे आणि कोणत्या राशीसाठी अशुभ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हीही जाणून घ्या की कोणत्या राशीसाठी संक्रांती शुभ आहे आणि कोणत्या राशीसाठी संक्रांती अशुभ आहे. तर मित्रांनो, मेष राशीसाठी संक्रांती शुभ असणार आहे. त्यांना इष्टसिद्धीचा लाभ होणार आहे, धन लाभ होणार आहे. वृषभ राशीसाठी सुद्धा संक्रांती शुभ असणार आहे. त्यांना धर्माच्या मार्गावर चालून त्यांना सुद्धा धन लाभ होणार आहे आणि त्यांची उन्नती प्रगती होणार आहे. मिथुन राशीसाठी संक्रांती ही थोडी अशुभ असणार आहे, कारण त्यांना शारीरिक कष्ट होऊ शकते, त्यांचे आरोग्य थोडे खराब होऊ शकते. कर्क राशीसाठी संक्रांती ही शुभ असणार आहे. त्यांच्या सन्मानामध्ये वृद्धी होऊ शकते, त्यांच्या धनामध्ये वृद्धी होऊ शकते आणि त्यांना यशाची प्राप्ती होऊ शकते. सिंह राशीसाठी संक्रांती ही थोडी अशुभ असणार आहे, कारण त्यांना भय आणि चिंता ही ग्रस्त करू शकते, भय आणि चिंता लागू शकते. कन्या राशीसाठी सुद्धा संक्रांती शुभ आहे. त्यांच्या धनामध्ये वृद्धी होणार आहे, त्यांना सुद्धा यशाची प्राप्ती होणार आहे. तुळा राशीसाठी संक्रांती अशुभ असणार आहे. त्यांच्या घरात कलह होऊ शकतो, वादविवाद आणि मानसिक चिंता त्यांच्या वाढू शकतात. वृश्चिक राशीसाठी संक्रांती ही शुभ असणार आहे. त्यांच्या घरात धनागमन होऊ शकते आणि सुख शांतीची प्राप्ती होऊ शकते. धनु राशीसाठी संक्रांती शुभ असणार आहे. त्यांना धनलाभ होणार आहे आणि यशाची प्राप्ती होऊ शकते. त्यानंतर मकर राशीसाठी सुद्धा संक्रांती शुभ असणार आहे. त्यांची लक्ष्मी स्थिर असणार आहे, म्हणजे त्यांना धनलाभ सुद्धा होणार नाही आणि धनात कमी सुद्धा होणार नाही. त्यानंतर कुंभ राशीसाठी सुद्धा संक्रांती ही शुभ असणार आहे. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये लाभ होणार आहे आणि यशाची प्राप्ती होणार आहे. मीन राशीसाठी संक्रांती शुभ असणार आहे. त्यांच्या प्रतिष्ठामध्ये वृद्धी होईल आणि त्यांना कोणत्याही शारीरिक कष्ट होणार नाही, आरोग्य त्यांचे चांगले राहील. तर मित्रांनो, ह्या होत्या 12 राशी आणि त्यांचे अशुभ आणि शुभ परिणाम. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.